नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आरोग्याविषयी एक नवीन माहिती बघणार आहोत, ती म्हणजे हिरव्या शेंगाचं सूप. म्हणजे हिरव्या शेंगाचं सूप म्हणजे मंडळी, आपण जे बाजारामध्ये जे आपण शेवग्याची शेंग आणतो किंवा हॉटेलमध्ये आपण शेवगा भाजी खातो किंवा आपण घरी पण याची भाजी बनवतो, पण मंडळी याच्यामध्ये ह्या शेवग्याच्या शेंगाचं जे सूप आहे ते सूप आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. याच्यामुळं आपल्याला खूप सारे फायदे मिळतात. तर ते कुठले फायदे आहेत की जे शेवग्याच्या शेंगाच्या सूपापासून आपल्याला मिळतात, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आहे. तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंडळी, शेवग्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, ज्यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. सोबतच ही भाजी पचनतंत्रासाठी खूप फायदेशीर असते. यातील कॅल्शियममुळे हाडं मजबूत होतात. यातूनही एक महत्त्वाचा फायदा म्हणजे शेवग्याने शरीरातील विषारी तत्व बाहेर पडून बॉडी डिटॉक्स करण्यास मदत मिळते. हेच नाही तर शरीरात वाढलेलं कोलेस्ट्रॉलही कमी होतं. जे लोक मांस खात नाही त्यांना यातून भरपूर प्रोटीन मिळतं, ज्यामुळे शरीरातील स्नायूंना मजबूत होतात. हिवाळा किंवा पावसाळ्यात हे सूप खूप जास्त फायदेशीर ठरतं, कारण यांना शरीराची इम्युनिटी वाढवली आणि वेगवेगळ्या आजारापासून बचाव होतो. सोबतच शरीर आतून गरम राहतं, यामुळे सर्दी खोकला होण्यास धोकाही कमी असतो. आता मंडळी, हे सूप बनवण्याचे साहित्य काय असते? तर मंडळी, सूप बनवण्यासाठी शेवग्याच्या दोन शेंगा, तीन ते चार लसणाच्या काळ्या, कोथिंबीरीच्या काड्या, कोथिंबीर, बटर, अर्धा चमचा काळी मिरी, चिमूटभर हळद, आलं, टेस्टीनुसार मिठाची गरज पडेल. नंतर आता कसं बनवलं जातं सूप? तर मंडळी, शेवग्याचं सूप बनवण्यासाठी सगळ्यात आधी शेंगा चांगल्या धुवा आणि त्याचे तीन ते चार तुकडे करा. नंतर गॅसवर एका पालेत ठेवून त्यात दोन ग्लास पाणी टाका. यात शेंगा, लसणाच्या काळ्या आणि आलं टाका. सगळ्यात गोष्टी चांगल्या उकडून घ्या. नंतर ह्या सगळ्या गोष्टी एका चमच्यात मदतीने बारीक करा. नंतर हे तयार झालेलं मिश्रण एका चाळणीतून गाळून वेगवेगळ्या भांड्यात काढा. यानंतर एका कढईमध्ये बटर टाका आणि याला लसणाचा तडका द्या. यात हळद अर्धा चमचा, काळी मिरी पूड टाका आणि टेस्टीनुसार मीठ घाला. वरून शेवग्याचं पाणी टाका. पाच ते सात मिनिटात हे चांगलं गरम करा. आपल्या शेवग्याचं सूप तयार असेल. तर मंडळी, अगदी सोप्या पद्धतीने जसं तुम्ही शेवग्याची घरी भाजी बनवता त्याच पद्धतीने याला बनवायचं आहे. पण याचं फक्त ज्यावेळेस तुम्ही उकडसाल शेंगा त्यावेळेस त्याचं हे मिश्रण करायचं आणि याचं सूप तुम्ही प्यायचं आहे. तर मंडळी, अशा प्रमाणात तुम्ही जर याचं सेवन केलं तर नक्कीच तुमच्या शरीराला व्हिटॅमिन सी, कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळतील. तर मंडळी, ही होती शेवग्याच्या शेंगाबद्दलची छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.